समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
नमस्कार, KOP माझा अर्थात कोल्हापूर माझा या आपल्या लाडक्या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी राजेंद्र कोरे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये एकच विषय सध्या गाजतोय, तो म्हणजे टी ई टी परीक्षा. सर्वोच्च न्यायालयाने एका केसमध्ये एक निकाल दिला आणि त्या निकालानं संपूर्ण देशभर शिक्षकांच्यामध्ये एक चिंताजनक वातावरण निर्माण झालेलं आहे. या निमित्तानं दुसरी बाजू या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण आज भेटणार आहोत. गेले अनेक वर्ष, मला वाटतं एकोणीसशे एकोणनव्वदपासून कोल्हापुरातील इचलकरंजीमधील जवळजवळ चोपन्न शिक्षकांना ज्यांनी न्याय दिला आणि आज मुंबईसारख्या हायकोर्टामध्ये सिनियर वकील म्हणून जे काम करतायत, टी ई टी हा विषय म्हटला की अनेक शिक्षकांना ज्यांनी न्याय मिळवून दिला असे प्रख्यात सुप्रसिद्ध वकील अर्थात सुरेश पाकळे साहेब आज कोल्हापूर माझा या चॅनलला त्यांनी खास विशेष अशी मुलाखत दिलेली आहे. आणि या निमित्तानं आपल्या सरा सर्वांच्या मनामध्ये काही शंका आहेत, त्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला टी ई टी करणं करावं लागेल का, टी ई टीच्या संदर्भात काय नेमकी भूमिका आपली सगळ्यांच्या मनामध्ये चिंताजनक आहे, या सगळ्यांचा कुठेतरी उहापोह व्हावा आणि आपल्या मनातील सगळ्या शंका दूर व्हाव्यात यासाठी हा आपण या कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आज पाकळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. नमस्कार साहेब.
नमस्ते नमस्ते.
सर, आपण गेले अनेक वर्षे सिनियर वकील म्हणून काम करताय, अनेक शिक्षकांना आपण न्याय मिळवून दिलेला आहे. आपल्याबद्दल सांगावं तितकं कमीच आहे, परंतु सर, सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्टाचा एक निकाल समोर आलेला आहे आणि या निकालातून शिक्षकांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की पाच वर्ष सर्व्हिस राहिली असेल तर सूट आहे आणि इतर सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा करणं देणं बंधनकारक आहे. कारण टी ई टीचा निकाल साहेब बघितला तर तो अगदी दोन ते सहा टक्क्याच्या पुढं कधी गेलेला नाही. आणि शिक्षकांचे सध्याचे नोकरीचं वय पाहता शिक्षकांचा एकूणच जे काही काम दिवसभर करणं असेल, त्यानंतर घरच्या जबाबदारी असेल, त्यातून ते टी ई टी होतील का, आणि या सगळ्यातनं मग पुन्हा ते दोन वर्षाच्या कालावधीत टी ई टी जर झाले नाहीत तर त्यांना सेवामुक्त केलं जाईल, अशी एक प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तर या निमित्तानं आपण काय सांगाल की सर्वोच्च न्यायालयामध्ये नेमकी केस काय झाली आणि त्याच्या संदर्भात आपल्यासमोर कोर्टात जजमेंट काय आलेलं आहे साहेब?
नमस्ते.
सर्वोच्च न्यायालयामध्ये जो निर्णय झाला एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, त्याच्यानंतर बरोबर नऊ दिवसानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक महत्त्वपूर्ण टी ई टी विषयावरती निर्णय झालेला आहे. त्या मॅटरमध्ये मी वैयक्तिक आर्ग्युमेंट केलेला आहे. माझा मुलगाही त्यांनी आर्ग्युमेंट केलेला आहे आणि तो निकाल बऱ्याच अंशी शिक्षकांना दिलासा देणारा आहे. त्या दोन्ही निर्णयांचा अभ्यास करता किंवा त्यावरती भाष्य करण्या करण्यासाठी आपल्याला प्रथम सर्वोच्च न्यायालयामध्ये काय विषय होते याची थोडीफार कल्पना असायला हवी. म्हणून मी तुम्हाला मुं मुंबई उच्च न्यायालय आणि मद्रास उच्च न्यायालय इथून हे प्रथम दोन खटले गेले. त्या त्या दोन्ही खटल्यामध्ये प्रामुख्याने मायनॉरिटी संस्था आणि मायनॉरिटी संस्थेमध्ये जे रिक्रुटमेंट होतं त्या संदर्भाचा संदर्भातील विषय होते. आणि इन्सिडेंटली टी ई टी विषय, टी ई टी हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे की ही ॲडिशनल टेस्ट आहे असा एक विषय होता. आणि दुसरा आणखी एक असा विषय होता की ज्यांनी ज्यांची अपॉइंटमेंट दोन हजार नऊ नंतर झालेली आहे आणि त्यांनी टी ई टी केलेली नाही, तर त्यांचं काय फ्युचर असेल, त्यांना त्यांना कंटिन्युएशन कर करावं लागेल कर मिळेल की नाही किंवा त्यांना परत टी ई टी करावे लागेल, या संबंधाचे बरेच विषय सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये होते. सर्वोच्च न्यायालयाने मायनॉरिटी विषयाबरोबरच टी ई टीचा विषयही तितक्याच विस्ताराने डील केलेला आहे. हा विषय हाताळताना सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांचे तीन विभागामध्ये विभागणी केलेली आहे. एक शिक्षक की ज्यांनी दोन हजार एक पूर्वी नेमणूक झालेले आहे आणि ते सेवेमध्ये आहेत, दुसरे शिक्षक, दुसरा ग्रुप की ज्यांनी दोन हजार एक नंतर नेमणूक घेतलेली आहे आणि दोन हजार नऊपर्यंत नऊ दोन हजार एक नंतर आणि दोन हजार नऊ पूर्वी त्यांची नेमणूक झालेली आहे, परंतु टी ई टी पास नाही, हा एक ग्रुप. आणि नंतर दोन हजार नऊ नंतर नेमणूक झालेली आहे आणि निवाडा म्हणजे एक सप्टेंबरपर्यंत त्यांनी टी ई टी पास केलेली नाही किंवा टू बी स्पेसिफिक एकतीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत टी ई टी पास केलेली नाही. असे तीन विभागामध्ये त्यांनी विभागणी केलेली आहे. आपण प्रथम दोन हजार नऊ नंतर ज्यांच्या नेमणुका झालेल्या आहेत त्या तो जो ग्रुप आहे, जो तो गट आहे, त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने अगदी विस्ताराने चर्चा केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने या तिन्ही ग्रुपवरती चर्चा करताना एक असं म्हटलेलं आहे की शिक्षक ज्याची अपॉइंटमेंट ज्या शिक्षकाला आर टी I लागतो त्या शिक्षकाने टी ई टी पास करणं अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे, कोई कोण त्याला एस्केप रूट नाही असं स्पष्ट म्हटलेलं आहे. हे म्हणत असताना त्यांनी ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी आहे असा एक सबग्रुप त्यांनी तयार केलेला आहे आणि त्या सबग्रुपला त्यांनी वेगळी ट्रीटमेंट दिलेली आहे. नंतर असा एक ग्रुप आहे की ज्यांनी दोन हजार नऊ नंतर अपॉइंटमेंट झालेली आहे आणि दोन हजार एकोणीस पूर्वी टी ई टी पास केलेली आहे, तर त्यांना त्यांचा प्रश्न नि असत नाही. परंतु ज्यांनी दोन हजार एकोणीसपर्यंत टी ई टी पास केलेला नाही त्यांच्या बाबतीत त्यांनी असं म्हणाले की टी ते टी ई टी पास करणं कंपल्सरी होतं, त्यांनी ती टी ई टी पास केलेली नाही, त्यामुळं त्यांना सेवेतून मुक्त करावं लागेल, मुक्त व्हावं लागेल आणि जी काही रिटायरमेंट बेनिफिट असेल ती त्यांना मिळेल आणि ती घेऊन त्यांनी जावं, अशा प्रकारचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरा ग्रुप जो दोन हजार एक आणि दोन हजार नऊ याबद्दलही जवळजवळ त्याच धर्तीवरती त्यांनी ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि सांगितलं आहे की त्यांनासुद्धा टी ई टी कंपल्सरी आहे. दोन हजार एक पूर्वी तो जो ग्रुप आहे त्याबद्दल तसं तितक्या विस्ताराने चर्चा झालेली नाही किंवा त्याबद्दल असे ठोसपणे काही ऑब्झर्वेशन केल्याचं त्यात दिसत नाही. त्यामुळं असा एक इन्फरन्स काढता येईल की दोन हजार एक पूर्वी ज्यांचे अपॉइंटमेंट झालेले आहे, नेमणूक झालेली आहे, त्यांना टी ई टी पास करण्याची आवश्यकता नाही असं त्यातून अर्थ निघू शकतो. त्यानंतर त्यांनी असंही म्हणालं की जरी तुमची दोन हजार पाच दो पाच वर्षापेक्षा कमी सेवा असेल, परंतु तुम्हाला जर प्रमोशन पाहिजे असेल तर प्रमोशन करण्या मिळवण्यासाठी तुम्हाला टी ई टी करणं पास आहे, हां अनिवार्य आहे. जर टी ई टी तुम्ही नाही केली तर तुम्हाला प्रमोशनला तुम्ही ड्यू होऊ शकत नाही, इलिजिबल होऊ शकत नाही, असं त्यांनी ढोबळपणे म्हटलेलं आहे.
देऊ नये.
या धर्तीवरती आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये आर्ग्युमेंट केलं आणि आमची आम्ही आमचं म्हणणं मांडलं. त्यावेळेला आम्ही असं म्हणालो की सुप्रीम कोर्टाने दोन हजार एकोणीस पूर्वी टी ई टी पास करणं अनिवार्य आहे असं म्हटलेलं आहे, परंतु हा निर्णय एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे आणि त्याच निर्णयामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की इथून पुढे दोन वर्षामध्ये जर त्या कोणी टी ई टी पास केली तर त्यांना तुम्ही प्रमोशनसाठी ग्राह्य धरू शकता आणि ग्राह्य धरलं पाहिजे. तर असं जर सुप्रीम कोर्टाने म्हटलं असेल तर मग प्रश्न उद्भवतो की ज्यांनी दोन हजार पंचवीस एक सप्टेंबर दोन हजार प पंचवीस पर्यंत प परंतु एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर टी ई टी पास केलेले आहे किंवा C T E T pass केलेले आहे, त्यांचा त्यांच्या त्यासाठी आपण काय how you can deal with that group. तेव्हा माननीय उच्च न्यायालयाने अत्यंत चांगल्या प्रकारचा व्ह्यू घेऊन त्या सर्व लोकांना न्याय दिला आणि सांगितलं की ज्यांची ज्या लोकांनी टी ई टी एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर केले असेल परंतु एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण झाले असेल त्यांना परत टी ई टी पास करण्याची गरज नाही आणि त्यांची टी ई टी ग्राह्य धरली जाईल आणि फॉर ऑल पर्पजेस ते शिक्षक हे शिक्षक म्हणून कन्सिडर होतील. अशा हा ढोबळ टी ई टीचा विषय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टने डील केलेला आहे. परंतु त्याही पलीकडे मला आणखी सांगावंसं वाटतं की बेसिकली सुप्रीम कोर्टामध्ये जे शिक्षक होते मुख्यत्वे करून हे मायनॉरिटी स्कूलमध्ये काम करणारे शिक्षक होते. तर त्यांचा असा इश्यू होता, जर तुम्ही मायनॉरिटीमध्ये स्कूलमध्ये किंवा शाळेमध्ये काम करत असाल आणि मायनॉरिटी संस्थेना त्यांच्या स्वेच्छेनुसार रिक्रुटमेंट करण्याचा अधिकार असेल तर तुम्ही अशा प्रकारची सक्ती करणं योग्य होणार नाही. अशाच प्रकारचे व्ह्यू म्हणजे अशाच प्रकारचे विषय हे मद्रास हायकोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालय या दोन्ही ठिकाणी होते. पण तो आणि इन्सिडेंटली इन्सिडेंट म्हणण्यापेक्षा एक आणखी एक असा उपविषय होता की टी ई टी ही प्रत्येकाने पास करणं आव अनिवार्य आहे का आहे की नाही, आणि ते अनिवार्य असेल तर कुणी कुणी केली पाहिजे, कुणाला ती कंपल्सरी आहे, हाही विषय त्यांनी घेतला आणि त्या विषयामध्ये त्यांनी हे भाष्य केलेलं आहे, हा ही चर्चा केलेली आहे आणि हे त्यांनी हा निर्णय दिलेला आहे. आता ह्या निर्णयामुळे अख्ख्या हिंदुस्थानामध्ये थोडं संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पूर्णपणे क्लॅरिटी अजून कुणाला आलेली नाही. त्या जजमेंटनंतर, त्या निवाड्यानंतर पहिलं जजमेंट जे आलं ते मुंबई उच्च न्यायालयाचं आलेलं आहे. त्या पलीकडे आणखी दुसरं जजमेंट माझ्या बघण्यामध्ये किंवा ऐकण्यामध्ये आलेलं नाही. मला एक असं कळलं की उत्तर प्रदेश सरकारने, तामिळनाडू सरकारने या नि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात किंवा निर्णयासंदर्भात रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे. मला असंही कळलं की अशा प्रकारचे रिव्ह्यू पिटिशन्स मोठ्या प्रमाणामध्ये दाखल होत आहेत की जेणेकरून या विषयावरती आणखी सखोल चर्चा व्हावी किंवा आणखी क्लॅरिटी यावी, जेणेकरून शिक्षक आज जे शिक्षकांमध्ये किंवा सरकारी स्तरावरती जी अनिश्चितता आहे, की संभ्रमाची
अवस्था आहे.
अवस्था आहे, त्याच्यावरती प्रकाश टाकला जाईल.
अशी थोडक्यात ह्या विषयाची रूपरेषा किंवा
सर, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही आता न्यायालयाचा निकाल मांडला, पण हा निकाल मांडत असताना तुमच्याकडून असं ऐकायला येते की बाबा दोन हजार एक नंतर जे सेवेत आलेत त्यांना कंपल्सरी टी ई टी करावी लागेल का सर?
सुप्रीम कोर्ट असंच म्हणतं की त्यांनी टी ई टी पास केलंच पाहिजे. आणि त्यांनी असंही म्हटलं की जर त्यांनी टी ई टी पास केलं नसेल तर त्यांना सर्व्हिस गमवावी लागेल, असंही म्हटलं आहे.
आपल्याला म्हणजे एक्झम्पशन कोणाला आहे की दोन हजार पूर्वी पूर्वीची जे आहेत त्यांना आणि ज्यांची सेवा पाच वर्ष राहिली अशा लोकांना एक्झम्पशन सध्या आपण या नियमानुसार
हो, तर दोन हजार एक पूर्वी त्यांनी एक असा म्हणजे स्पष्टपणे म्हटलेलं नाही, त्याचा मी अर्थ असा काढतो आहे, हा माझा इन्फरन्स आहे.
हां काढू शकतोय आपण.
हां,
मग मला म्हणायचं आहे सर की आता कायदा तर दोन हजार नऊला आला ना,
हो.
आणि मग कायद्याच्या अगोदर पाठीमागं जाऊन पूर्वलक्षी प्रभावानं टी ई टी लागू होणार का? कारण त्यावेळी टी ई टी ही शिक्षक प्राथमिक शिक्षकांची म्हणजे उदाहरणार्थ पहिली ते आठवीच्या विद्या शिक्षकांची ती पात्रताच नव्हती ना शिक्षक होण्यासाठी, त्यांच्यासाठी डी एड आणि बी एड ही पात्रता होती. दोन हजार नऊला केंद्रानं हा कायदा आणला, त्यातल्या त्यात पुन्हा तो महाराष्ट्रानं दहाला स्वीकारला आणि त्याच्यानंतर टी ई टी सक्तीची जी काय ती दोन हजार तेरा नंतर केली, ही महाराष्ट्रातली स्थिती आहे. पण एकूण जर आपण विचार पाठीमागे केला जाऊन तर दोन हजार नऊला कायदा आल्यानंतर सुद्धा तो पूर्वलक्षी प्रभावानं कसा लागू होऊ शकेल?
तेच सुप्रीम कोर्टाने एक असं पासिंग ऑब्झर्वेशन आहे की दोन हजार एक पूर्वी जे शिक्षक आहेत आणि त्यांनी जर हे डी एड म्हणजे रिक्वायर्ड क्वालिफिकेशन डी एड किंवा बी एड ग्रॅज्युएशन हे जर पूर्ण केलं असेल तर त्यांना टी ई टी करण्याची आवश्यकता नाही, असं एक पासिंग ऑब्झर्वेशन आहे.
हम्म. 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 हम्म.
मग प्रश्न असा येतो, जर तुम्ही दोन हजार एक पूर्वीच्या ग्रुपबद्दल असं जर ऑब्झर्वेशन करत असाल तर मग दोन हजार नऊ पूर्वीच्या लोकांचं का नाही, तो न्याय त्यांना का मिळू शकत नाही, तो तो स्टँडर्ड अप्लाय करा, तो ते स्टँडर्ड अप्लाय केलं पाहिजे.
लोकांना हां हम्म. मिळालंच पाहिजे. बरोबर आहे.
आणि ह्या असे बरेच इश्यू त्या जजमेंटमुळे निर्माण झालेले आहेत, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये रिव्ह्यू पिटिशन्स दाखल होत आहेत. आणि रिव्ह्यू इतकी रिव्ह्यू पिटिशन दाखल झाल्यानंतर त्याच्यावरती नक्कीच सुप्रीम कोर्ट विचार करेल आणि आणखी त्या रिव्ह्यूवरती ज्या जजमेंट देऊन आणखी स्पष्टता येण्याची मोठी शक्यता आहे.
हम्म. म्हणजे आत्ता सध्या काय झालं की सर, शिक्षकांच्या मध्ये संभ्रमावस्था मोठ्या प्रमाणात आहे आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराचा जी आर शासनाचा काय सांगतो की त्याच्या पूर्वी जेवढे आहेत त्यांना एक्झम्पशन शासनानं दिलेलं आहे आणि त्यानंतर जे रिक्रुटमेंट झालेले आहेत त्या टी ई टीनुसार झालेले आहेत आणि मग त्याच्या पूर्वीच्या लोकांना याच्यामध्ये एक्झम्पशन मिळालं अशा पद्धतीच्या संघटना असतील, शिक्षकांच्या असतील, सगळ्यांची मागणी सध्या शासनाकडे होते.
हो,
आणि विशेषतः आता तुम्ही म्हणता तमिळनाडू आणि आणखीन एक उत्तर प्रदेश या दोन राज्यांनी पुनर्याचिका दाखल केलेल्या आहेत.
ही माझी माहिती आहे.
हां, आमच्या पण माहितीनुसार त्या दोन्ही राज्यांनी केलेल्या आहे. तर महाराष्ट्र शासनानं सुद्धा ती याचिका दाखल करावी अशा पद्धतीची मागणी सध्या संपूर्ण सगळ्या संघटनांच्या माध्यमातून होती आहे. मला सांगा की साहेब, या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपण काही निकाल दिले असं सांगताय, परंतु उद्या सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा शेवटी सर्वोच्च ठरेल ना, मग त्या परिस्थितीमध्ये काय आपल्याला समोर दिसते चित्र?
आता रिव्ह्यू पिटिशन दाखल होत होत आहेत.
हां.
जर मोठ्या प्रमाणात रिव्ह्यू पिटिशन दाखल झाली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय कोर्टासमोर मांडले गेले तर कोर्ट नक्की विचार करेल ना.
हं. हं. हं.
तर शेवटी हे जे निर्णय असतात ते फॉर पब्लिक गुडसाठी आहेत ना.
हं. बरोबर.
जर त्यातून लोकांचं भलं होत नसेल, शिक्षकांचं भलं होणार नसेल, तर अशा प्रकारचे कुठलीही बाजू ही एक्स्ट्रीम स्टँड कोणी घेणार नाही.
हं. बरोबर.
सो अल्टिमेटली शिक्षकांसाठी शिक्षकांचा त्यांचं एक स्किल व स्टँडर्ड वा वा इम्प्रूव्ह व्हावं, त्यातून मुलांचं भलं व्हावं आणि मुलांना चांगल्या प्रकारचं चांगल्या स्टँडर्डचं शिक्षण मिळावं, हा त्यातला उद्देश आहे ना.
सर, उद्देश तुमचा मान्य आहे, पण आपण ज्यावेळी त्यांना एखाद्याला आपण हे देतो की प्रमोशन म्हणूया आपण, तर ते देत असताना त्यापूर्वी त्याची बारा वर्ष सेवा असेल, चोवीस वर्ष सेवा असेल, त्यासाठी रिफ्रेशमेंट कोर्सेस सर त्याचे घेतले जातात. आणि सध्या तर ते रिफ्रेशमेंट कोर्स घेत असताना त्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा बदल केलेला आहे. आधुनिक सगळा अभ्यासक्रमाचा त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो पन्नास टक्के मार्क घेऊन जर पास झाला तरच ते त्याला मिळणार आहे. तसं टी ई टी लावल्यानंतरच त्याला प्रमोशन मिळावा हा सुद्धा एक आम्हाला वाटतं की चुकीच होईल. ज्याला या ठिकाणी एक्झम्पशन आहे त्याला प्रमोशनमध्ये सुद्धा एक्झम्पशन मिळावा असा आमचा एक युक्तिवाद किंवा हां
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ते तो आता विषय त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटनी तो नॅशनल काउन्सिलकडे पाठवलेला आहे.
हां
जो नॅशनल काउन्सिल याच्यावरती निर्णय घेईल, ही स National Council suppose to be expert body, तर ते जर निर्णय घेतील, त्यांनी निर्णय दिलेला आहे की T E T is must, T E T is a minimum qualification असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हां हं, हं,
आणि त्याचाच आधार घेऊन सुप्रीम कोर्टाने म्हटलं की टी ई टी तुम्ही पास करणं अनिवार्य आहे.
नाही, आमचा मुद्दा कुठे येतो सर की कायदा जर समजा झाला असेल दोन हजार नऊ दहाला तर त्याला पाठीमागच्या लोकांना तो कसा लागू होईल?
त्यांचं तुमचं म्हणणं बरोबर आहे ते, म्हणजे हे स्वा ऑब्वियस आहे, स्वाभाविक आहे.
<laughs> हां.
परंतु यातून उद्देश असा आहे की तुम्ही जर शिक्षण देण्याचं कार्य करताय तर तुम्ही जे आवश्यक पात्रता आहे ती तुम्ही संपादन केलीच पाहिजे.
हं. पात्रता मिळवायला पाहिजे.
त्याशिवाय तुम्ही इफेक्टिव्हली विद्यार्थ्यांसाठी काम करू शकणार नाही, असं त्या पाठीमागची कल्पना आहे.
नाही, या बेसवरच तो निकाल झाला असं आमचं मत आहे. परंतु यापूर्वी सुद्धा साहेब शिक्षक आले, नोकरी केली, त्यांनी विद्यार्थी घडवले. आज कोल्हा आज सर्वोच्च न्यायालयाचे जज सुद्धा शिक्षकांच्याच माध्यमातून पुढे पोहोचलेले आहेत.
नाही, सुप्रीम कोर्टाने ह्याच जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की असं नाही की ज्यांनी जे जे विद्यार्थी ज्यांच्याकडे टी ई टी नव्हती त्यांच्या हात हाताखालून शिकले म्हणजे ते काही त्या स्टँडर्डचे शिक्षण घेतलं नाही असं तर म्हणता येणार नाही, असं सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे.
हां, हाताखालून शिकले. <laughs> नाही. मग तोच मुद्दा आमचा लागू करतो. म्हणजे आम्ही म्हणतोय की एखादा डॉक्टर जर समजा एम बी बी एस झाला आणि त्याने काही एक दहा वीस ऑपरेशन केली किंवा त्याच्या आयुष्यामध्ये शंभर ऑपरेशन केली आणि पुन्हा त्याला त्याला एक टी ई टी लावली तुम्ही, तर त्याने केलेले ऑपरेशन चुकीची होती का?
हो,
मग त्याच्या एका वयानंतर त्याला ती त्याची जी काय टी ई टी असेल त्या काळातली येणारी नवीन, तर ती तो पास होईल का?
ते सुप्रीम कोर्टाने म्हटलंय त्याच्या जजमेंटमध्ये.
मग त्या गोष्टींचाही ते उहापोह झाला पाहिजे. आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा आग्रह जो आहे,
हो, पण तो तो विषय पुढे जास्त वाढवला नाही गेला. त्यांनी म्हटलं आहे, सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं आहे की असं नाही की ज्यांनी टी ई टी नसणाऱ्या शिक्षकांच्या अंडर त्यांनी शिकले ते त्या स्टँडर्डचे शिक्षण झालं नाही, असं त्यांनी म्हटलं आहे.
हा <laughs> नाही नाही म्हणूनच आमची सर मागणी आग्रहानं सगळ्या संघटनांनी जी ठेवलेली आहे की आपण पुनर्याचिका महाराष्ट्र शासनानं दाखल करावी आणि त्याच्यामध्ये तसं म्हणजे हां हं,
पण महाराष्ट्र गव्हर्नमेंट करेल, कारण आता मी तीन चार लेटर्स पाहिली की काही शिक्षकांनी राईट टू इन्फॉर्मेशन खाली
हं, हं,
मागणी केली की दोन हजार नऊ पूर्वीच्या शिक्षकांना किंवा त्यांनी दो काही लोकांनी दोन हजार तेराचा संदर्भ दिलेला आहे, दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टी ई टी करण्या करणं अनिवार्य आहे का?
हं. हो, संदर्भ आहे, बरोबर आहे. हं.
तर त्याला डेप्युटी डायरेक्टरनी असं उत्तर दिलं आहे की दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टी ई टी पास करणं अनिवार्य आहे, अशा प्रकारचा कोणताही नियम अस्तित्वात नाही.
हो, तसं पत्र सुद्धा सगळे सगळं व्हायरल झालेलं आहे की बाबा दोन हजार तेरा पूर्वीला टी ई टी आवश्यक नाही, कंपल्सरी नाही, अशा पद्धतीचे सगळे व्हायरल झालेले आहेत किंवा दोन हजार तेराचा जी आर पुन्हा व्हायरल होतोय.
हो. हो हो.
तर या सगळ्याचा बेस धरून महाराष्ट्र शासनाने काय केलं साहेब की जरी कायदा दोन हजार नऊला आला असला तर तो दहाला स्वीकारला, पुन्हा तो स्वीकारत असताना त्याच्यामधलं टी ई टीचं कलम जे आहे ते दोन हजार तेरा नंतर प्रत्यक्ष अंमलात आणलं.
तर सुप्रीम कोर्टामध्ये असा एक विषय मांडला होता की हे टी ई टीच्या संदर्भामध्ये इम्पोज करताना प्रत्येक स्टेटने त्याच्यावरती कायदा आणला पाहिजे
बरोबर.
आणि त्या स्टेटने कायदा आणल्यानंतरच हे कंपल्सरी आहे की कंपल्सरी नाही हा विषय ठरू शकतो, अशा प्रकारचा विषय मांडला होता
नाही, जजमेंटमध्ये सुद्धा असं काय आम्हाला एक ऐकायला मिळते दोन पॉईंट अकरा का काहीतरी समथिंग त्याच्यामधला पॉईंट आहे की
आहे.
आम्ही जरी हे जजमेंट पास केलं असलं तरी या सर्वार्थानं ज्या त्या राज्यानं या संदर्भातले निर्णय घ्यावेत किंवा याच्यावरती हां हां
हां, नाही, असा असं आर्ग्युमेंट होतं, त्याच्यावरती अजून भाष्य सुप्रीम कोर्टाने भाष्य नाही केलेलं.
हां
असं आर्ग्युमेंट होतं की हा विषय प्रत्येक स्टेटनी त्यांच्या अखत्यारीमध्ये ठरवावा,
हां मग अशी एक चर्चा आहे. मग या संदर्भात
असं असा प्रकारचं आर्ग्युमेंट होतं, पण त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने काही भाष्य केलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने जनरल सांगितलं आहे की T E T is must compulsory आणि तुम्ही टी ई टी पास केली नसेल तर तुम्हाला जावं लागेल.
सर, आपण जर बघितलं, तुम्ही मगाशी म्हटला त्या पद्धतीने की कायदा शेवटी कसा असतो की लोकांच्या हितासाठी बनवला जातो. आपण जर विचार केला तर याच्यामध्ये जी संख्या असणार आहे, मग ते भले राज्यात असेल रे संपूर्ण देशभर जर आपण विचार केला तर ही संख्या सर मोठ्या प्रमाणात आहे. मग अशा अगदी महाराष्ट्रामध्ये विचार केला तर पाच लाखापेक्षा ती जास्त संख्या होते.
किती तर लाखामध्ये आहे, किती तर लाखामध्ये.
मग अशा एका वेळी तुम्ही पाच लाख लोकांना घरी घालवू शकता का?
हो हो
म्हणजे एक सिस्टीम सुरू आहे, ती सिस्टीम पूर्ण कोलमडून पडणार नाही का?
हो होईल ना.
आणि हे पूर्ण महाराष्ट्रभर तर संपूर्ण देशभर अशी सिस्टीम आहे.
हो हो हो
अचानक तुम्ही या लोकांना क्यूट करून नवीन लोकांना भरती करू शकताय का? बऱ्याच गोष्टी आहेत सर याच्यामध्ये. त्यामुळं आम्हाला वाटतंय की या गोष्टी कोर्टामध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये काही गोष्टी बाबी याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे.
हो,
आपलं काय मत आहे सर याने?
नाही, मलाही तसंच वाटतं, माझंही तेच मत आहे.
ह्या सगळ्या आर्ग्युमेंट्स
आणि ह्या हा ह्या ह्या विषयावरती मी तुम्ही म्हटलेल्या विषयावरती रिव्ह्यूमध्ये काहीतरी भा भाष्य होईल आणि काहीतरी निर्णय होईल.
येईल. मित्रांनो, आज आपल्या मनातील सर्व शंका दूर होण्यासाठी स्वतः पाकळे साहेब आपल्याशी बोललेले आहेत आणि जजमेंट जे आलेलं आहे त्या जजमेंटमधून एक गोष्ट आपल्यासमोर लक्षात आलेली आहे की त्यांनी सांगितले की दोन हजार नंतर जे सेवेमध्ये सगळे आहेत आणि ज्यांनी टी ई टी पास केलं ते वगळता सगळ्यांनाच टी ई टी अनिवार्य आहे अशा पद्धतीचा एक निर्णय आपल्यासमोर येतोय. परंतु हा निर्णय येत असताना सुद्धा याच्यामध्ये जे काय पुनर्याचिका अवलोकन याचिका दाखल होतील त्याच्यानंतरच याच्यावरती सविस्तर असं पद्धतीचं भाष्य सुप्रीम कोर्ट करेल असं सरांचा एक अंदाज आहे. आणि या निमित्तानं वेगवेगळ्या राज्यातून पिटिशन्स दाखल होत आहेत, तसे महाराष्ट्र शासनानं सुद्धा हे पिटिशन दाखल करणं आवश्यक आहे, कारण महाराष्ट्र शासनानं दोन हजार नऊ नाही, दोन हजार दहा नाही, दोन हजार तेरा नंतर टी ई टी लागू केलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं हे टी ई टीच्या संदर्भातलं पुनर्याचिका त्या ठिकाणी दाखल करणं आवश्यक आहे असा एक चर्चेचा सूर आपल्यासमोर आलेला आहे. आणि टी ई टी संदर्भातून आज या ठिकाणी सर आपल्याशी म दिलखुलास बोलले, त्याबद्दल कोल्हापूर माझा यांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Thank you thank you.
धन्यवाद सर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.